हाय, हॅलो, नमस्कार. आज मी मक्यापासूनची एक रेसिपी दाखवते. एकदम झटपट होणारी आहे. ह्या अशा प्रकारचा मका आहे, बारीक आणि टोकेरी असा पुढून टोक असलेलं, गोलवाला नाही आहे. गॅसवर कुकर ठेवला आहे गरम करायला. कुकर गरम झाला आहे. आता त्याच्यात 2 चमचे तेल घालून घेते. तेल चांगलं गरम झालं आहे. आता ही अर्धी वाटी मका टाकते. झटकीपट होणारी रेसिपी आहे. त्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकते, हळद टाकते. आणि हे झाकण लावून घेते. शिटी काढून घेते. मी पॉपकॉर्न बनवते मक्याचे. आवाज येतोय. गॅस फुल ठेवलाय. वाव, अर्ध्या वाटीमध्ये कुकर भरून लाह्या झाल्यात, म्हणजे पॉपकॉर्न बनलेत. एकदम झटपट होणारी रेसिपी आहे. नक्की करून बघा आणि रेसिपी माझी कशी वाटली कमेंट करून सांगा प्लीज. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका प्लीज. अर्ध्या वाटीमध्ये कुकरभर झाले.
हेच पॉपकॉर्न आपण विकत घ्यायला गेलो तर नक्की हे 100 रुपये असतील. तेच फक्त 10 रुपयामध्ये म्हणजे अर्ध्या वाटी मक्यामध्ये हे एवढे झालेत, अगदी कुकर भरून. नक्की करून बघा.